कोरोना महामारीच्या काळात सरकारने मोफत धान्य वितरण योजना राबवली होती. या योजनेअंतर्गत कोट्यावधी नागरिकांना अत्यल्प विनामूल्य दरात धान्य पुरवठा केला. पण या योजनेचा गैरफायदा घेतल्याने अनेक प्रकरण असे उघड झालेले आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम नागरिकांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्यामुळे राशन कार्ड व्यवस्थेत सुधारणा आवश्यक झालेली आहे. यानुसार आता 100 चौरस मीटरपेक्षा मोठा फ्लॅट किंवा दुकान असलेले नागरिक, चारचाकी वाहन किंवा ट्रॅक्टर असलेले, तसेच शस्त्र परवानाधारक नागरिक यांचा समावेश आहे. ह्या लोकांचा आता राशन कार्ड अपात्र ठरवण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील 2 लाख रुपयापेक्षा जास्त आणि शहरी भागातील 3 लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेली कुटुंबे देखील राशन कार्डासाठी अपात्र ठरवण्यात येणार आहेत. सरकारने या बदलासाठी नागरिकांना स्वयंप्रेरित होऊन आपले राशन कार्ड रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आवाहन केले आहे. यासाठी तहसील कार्यालयात जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर केली जातील. या प्रक्रियेची अंमलबजावणी सुरळीत होण्यासाठी ऑनलाईन फॉर्म आणि कागदपत्रे उपलब्ध आहेत. सरकारचं हे महत्त्वाचं धोरण काही कार्ड धारक नागरिकांना वंचित ठेवणारं आहे. तरीही दीर्घकालीन दृष्टिकोनातून या निर्णयाचे देशहितासाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण गरजू नागरिकांना अधिक मदत मिळू शकेल. यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अनियमितता आणि भ्रष्टाचार कमी होईल. हा सरकारचा एक महत्त्वाचा हेतू आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. यामुळे गरीब आणि दुर्बल घटकांना अधिक चांगल्या प्रकारे मदत होईल. सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल, ज्यामुळे खऱ्या गरजू लोकांना पूर्ण लाभ याचा मिळेल. मुख्यतः राशन कार्डचा गैरवापर याच्यावर आळा घालण्याचा हेतू सरकारचा आहे आणि खऱ्या अर्थाने गरजूपर्यंत पोहोचवणे यावर सरकारने भर दिलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.